मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता लगबगीने चाललो आहे गावाला, माझ्या गावी. गावी जाण्याचं कारण माझ्या गावी आहे रामनवमी उद्या आणि रामनवमीच्या निमित्ताने मी चाललो आहे गावी. हे बघा, आमची गाडी बघू शकता तुम्ही. तर बघूया आपण पुढचा प्रवास आणि पुढे दाखवेल तुम्हाला आमच्या गावची रामनवमी कशी असते, कशी नाही ती. तर चला मित्रांनो, आता मी पोचलो आहे आता गावी आणि रात्रीचे वाजले आता 5 वाजतील आता. हे बघा,
जमात देवाचे तुमच्या यावे दर्शना
ते काकडा चालू आहे. मित्रांनो, मी पोचलो आता घरी. घरी पण नाही गेलो, म्हणजे घराची बॅग ठेवली आणि म्हणजे बघू आता. आता एक काम आहे ते नंतर तुम्हाला दाखवलेच काय काम आहे ते. सो बघत राहा आपला ब्लॉग, कंटिन्यू करा प्लीज.
इथं नाही, बस. असं असं हे चित्र होतं. जास्त नाही.
शुभ सकाळ मित्रांनो. तर आता सकाळच्या वाजलेत 8 आणि अजूनही मी आंघोळ नाही केली. ज्या कपड्यावर आलेलो त्याच कपड्यावर आहे, तुम्ही बघू शकता. कारण मी जसा 5 वाजता आलेलो तिथे पोचलेलो तसा मी देवळाकडे गेलेलो, म्हणजे आमच्या रोकडीनाथाच्या मंदिराकडे. कारण आमचे नाना आहे ते काम करत, त्यांच्या मदतीसाठी गेलेलो आम्ही दोघंजणं, मी आणि माझा दादा. सो त्या कामामध्ये अजून खूप वेळ जाणार आहे आणि आता मी आता ते ते काम करत आहे तिकडे आणि आता आम्ही फ्रेश होण्यासाठी आलो आहे आम्ही घरी. तर बघा, आज रामनवमी, तर बघूया आपण फ्रेश होऊया मस्तपैकी कपडे बिपडे घालून आणि परत जाऊया मंदिराकडे. सो बघत राहा आमचा व्लॉग, कंटिन्यू करा प्लीज. आता तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण आमच्या गावाकडचं, खूप भारी वाटतं असं वातावरण गावाकडे आल्यावर. मी आता चाललोय शेताकडच्या आमच्या देवाला हार बीर करायला. समोर माझे पप्पा आहेत, बघू शकता. आणि सकाळपासून आम्ही जरा घाई गडबड होतं, त्यामुळे थोडंसं लेट झालं आहे. तरी आम्ही मंदिराकडे जाऊन आलो, जेवण वगैरे करून आलो मस्तपैकी.
देवाचे दर्शन घ्यायला आणि माझ्या संघ आहे शुभम गोपाळे,
माझा भाऊ आहे मोठा.
समीर गोपाळे.
समीर गोपाळे, शुभम गोपाळे.
तुम्हाला आमची कळमोडी डॅम.
अरे कहना क्या चाहते हो?
रिवर्स.
ते जे नदी तुम्हाला दिसतीये
ही भीमा नदी आहे.
आणि समोर डॅम आहे. अजून थोडं आपण आता पुढे जाऊया, त्याच्यानंतर तुम्हाला पूर्ण क्लिअर डॅम दिसेल.
समोर कळमोडी डॅम आहे. ओके.
सामान इथं इथं नारळ फोड. अगरबत्ती आहे ना, ते झाली ना ते हा तो अर्धा किती हा त्याच्यात अर्धा.
तर आमचं हे रोकडीनाथाचं मंदिर आहे. तर आता पाया पडूया आपण. खरं तर रांगोळी आहे, बघू शकता, महादेव गोपाळे आणि श्रीरामाची रांगोळी काढलेली आहे. बघा, बघू शकता तुम्ही. तो सो मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले 7 आणि खूप धमाला झाले. दुपारी एवढा दमलो, एवढा दमलो सांगतो काय, लय म्हणजे असं भयंकर. आणि एकतर गावाला भयंकर असं ऊन आहे आणि गावाला कसं म्हणजे आता हार प्रत्येकाच्या छोटे छोटे देव असतात आमच्याकडचे, इकडे तिकडे जावा, तिकडे जावा, शेतामध्ये जावा, मंदिरामध्ये, असे प्रत्येक ठिकाणी जावं लागतं आणि हार वगैरे द्यावं लागतात, म्हणजे चढवायला लागतात देवाला. तर मी आणि माझे पप्पा भरपूर असे म्हणजे माझा भाऊ असे देवादेवाला जात होतो. तर तो थकायला झालं दुपारी आणि खूप भयंकर ऊन आहे बाबा बाबा, खूप भयंकर ऊन आहे, पण भारी वाटतं असं. आणि आता 7:15 वाजलेत आणि बघू तुम्ही ऐकायला येते की नाही माहिती नाही तुम्हाला. तिकडे मंदिराकडे, मंदिर इथंच जवळ आहे, कीर्तन चालू आहे, ऐकू येते ना? बघा, मस्त वाटतं ना? मस्त वाटणारच, कारण गावाकडे आलो आहे. गावाकडचं फील खूप वेगळा असतो, मस्त असतो. आणि आता आता ना 12 वाजता, मग 12 वाजता, आता 12 वाजता पालखी निघेल आमची मंदिरामधली आणि ती प्रत्येकाच्या घरोघरी जाणार, म्हणजे प्रत्येकाच्या घरोघरी म्हणजे नेमलेली घरं असतात त्याच घरोघरी घरी जाते ती. आणि त्या घरोघरी असं भजन वगैरे थांबून थांबून म्हणजे मग ते ते लोक प्रत्येकाला चहा किंवा मसाला दूध म्हणा हे असं देत असतात आणि प्रत्येकाच्या घरोघरी असं फिरायचं असतं. मस्त म्हणजे भारी वाटतं. तुम्ही बघाल, तुम्हाला मजा येईल. तो सो कंटिन्यू करा व्हिडिओ प्लीज. चलो.
चक्क त्या राजाचा अवमान आहे, अपमान आहे. माझ्या राजाने हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि माझ्या राजासारखं रत्न जिजाऊंच्या पदरात त्या देवीने टाकलं.
मित्रांनो, कीर्तन वगैरे सगळं संपलंय आणि आता जेवण वगैरे सगळ्यांचं झालंय आणि आता 12 वाजले तर पालखी निघेल आता. सो दाखवेल तुम्हाला कशी असते आमच्या गावची रामनवमीची पालखी. प्रत्येकाच्या घरोघरी जाते, तर तुम्हाला दाखवेल.
पतित पावन सीताराम. सीताराम जय सीताराम, भजतारे तू सीताराम.
त्याला देवाला माहिती काय?
हा.
त्याला आणि देवालाच माहिती.
हा ना भाई.
आम्ही पहिलेच पाय पडलो.
गुड मॉर्निंग पब्लिक, या चहा प्यायला. आज आहे काल्याचा दिवस, म्हणजे काल्याचं कीर्तन आहे, ते करून आम्ही मुंबईला निघणार आहे. म्हणजे रात्री खूप लेट झाला झोपायला. सगळी पालखी वगैरे घरं घर घर फिरून किती वाजले होते माहिती आहे का? 4 साडेचार वाजले होते तेव्हा मग घरी आलो आणि झोपलो. कधी झोपलो काही कळालं नाही. आणि सकाळी पण 7 साडेसातला उठलो आणि नदीवर जाऊन मस्तपैकी आंघोळ केली. मोबाईल नव्हता नेला, कारण मोबाईल चार्जिंग नव्हते, चार्जिंगला लावला. आणि आता आता मुंबईला पण निघायचं आहे. ती तयारी वगैरे बॅग बिग भरून ठेवले आणि कालाचं कीर्तन झालं की चलो मुंबई. चला भेटूया पुन्हा.
समोर संजय खंडू गोपाळे ते तिथे वर्गण्या घेण्यासाठी बसलेले आहेत. आपली वर्गणी देऊन पावती आपल्याकडे घ्या.
तर चला मित्रांनो, मी निघालो आहे मुंबईला. बाय बाय गाव. आमच्या गावाकडचं एकदम मंदिर. तिथे गाडी येईल आता आणि मी आता निघालो आहे मुंबईला. चलो फिर. सो फायनली गाडी आता आली आहे आणि आम्ही निघतोय मुंबईला. चला, खूप गरम होतं यार. गाडी चालू होईल तशी हवा लागेल आपल्याला. चला. ते आपल्याला नक्की कळवा. आणि आपला व्लॉग इथेच एंड करतोय. काल एंड केला नव्हता, काल 10:30 वाजता घरी पोचलो आणि आता एंड करतोय व्लॉग. तर अजूनही आपल्याला म्हणजे आपण एवढा कॉन्फिडन्सपणे बोलू नाही शकत आहे की आपण, मी इथं कन्फ्यूज होतो, कारण इथं बघायचं की इथं बघायचं, अजून कन्फ्यूज होतो. त्यामुळे आपल्याला मला सांभाळून घ्या. तुम्ही सांभाळून घेतलं तर चांगला अजून व्लॉग आपण बनवू शकतो. तर कसा वाटला ब्लॉग आणि नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि आपल्याला चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव तुम्हाला माहितीच आहे, ऑल राऊंडर shubhamGopalevlogs. तर प्लीज सपोर्ट करा आपल्या चॅनलला. चलो पुन्हा भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.